रिझर्व्ह बँकेचा सहामाही पतधोरण आढावा जाहीर. कर्जाच्या हप्त्यात कोणताही बदल नाही. भारतामध्ये नीलम वादळाचं संकट. चेन्नईमध्ये शाळा, कॉलेज आणि कार्यालयांना सुट्ट्या, तर अमेरिकेतील सँडी वादळात 16 जणांचा बळी. निर्माता दिग्दर्शक यश चोप्रा यांचा मृत्यू डेंग्यूमुळेच. एबीपी माझाच्या हाती यश चोप्रांच्या मृत्यूचं प्रमाणपत्र. नागपुरात फिल्मी स्टाईल पाठलाग करून व्यापाऱ्याकडून दिवसाढवळ्या 90 लाखांची लूट. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपल्या नव्या क्रेडिट पॉलिसीची घोषणा केली आहे. या धोरणानुसार होम लोन, कार लोन आणि दुसऱ्या प्रकारच्या कर्जाच्या मासिक हप्त्यात कोणताही बदल झालेला नाहीये. आरबीआयने सीआरआर दरात 25% कपात केली आहे. मात्र रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. अमेरिकेत सँडी वादळाचा धुमाकूळ सुरू असतानाच आता भारतातही नीलम या वादळाचं संकट ओढावलंय. बंगालच्या उपसागरात असलेलं हे वादळ आंध्र प्रदेश, ओडिशा आणि तामिळनाडूच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. ताशी 45 ते 55 किलोमीटर प्रति तास या वेगानं या वादळाचा प्रवास सुरू आहे. त्यामुळे चेन्नईमध्ये शाळा, कॉलेज आणि कार्यालयांना सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. दरम्यान अमेरिकेच्या किनाऱ्यावर धडकलेल्या सँडी वादळाने आतापर्यंत 16 जणांचे बळी घेतलेत. भारतीय वेळेनुसार सकाळी 6:30 ते 6:45च्या सुमारास हे वादळ न्यूजर्सीच्या किनाऱ्यावर धडकलं. पण त्याआधीच न्यूजर्सी आणि न्यूयॉर्क या दोन्ही शहरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. निर्माता दिग्दर्शक यश चोप्रा यांचा मृत्यू डेंग्यूमुळेच झाल्याचं स्पष्ट झालंय. कारण एबीपी माझाच्या हाती यश चोप्रा यांच्या मृत्यूचं प्रमाणपत्र लागलंय, ज्यामध्ये चोप्रा यांच्या मृत्यूची 3 कारणं देण्यात आली आहेत. या प्रमाणपत्रामध्ये न्यूमोनिया आणि मल्टी ऑर्गन फेल्युअर ही इतर 2 कारणंही देण्यात आली आहेत. नागपुरात परगावातून आलेल्या एका व्यापाऱ्याला दिवसाढवळ्या लुटण्यात आलंय. लुटारूंनी व्यापाऱ्याचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करून त्याच्याकडील पैशांची बॅग पळवली. या व्यापाऱ्याजवळ सुमारे 90 लाख रुपयांची बॅग असल्याचं कळतंय.